अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनात स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ जर तुम्हाला आधी मी सांगून देते की विषय काय आहे, तो म्हणजे आजचा विषय आहे तो म्हणजे आता आपण जे दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू केलेलं आहे 7 दिवसीय, त्यानिमित्त म्हणजे जे 7 दिवसीय पारायण आहे त्याची सांगता आपल्याला कधी करायची आहे, सांगता कधी करायची आहे आणि उद्यापन कधी करायचं आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर उद्यापन कसं करता येईल आपल्याला, दत्त जयंतीला आपल्याला उद्यापन करायचं आहे की दुसऱ्या म्हणजे आठव्या सातव्या दिवशी करायचं की आठव्या दिवशी, त्याचबरोबर नैवेद्य किती दाखवायचे आहेत. आजचा जो व्हिडिओ आहे तो मोस्टली जास्तीत जास्त करून जे घरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत त्यांच्यासाठी असणारा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण की खूप जण नवीन स्वामी भक्त यावर्षी खूप संख्येने जास्त स्वामी भक्त ह्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना काय नियमांपासून सगळं सांगावं लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना उद्यापन आणि सांगता कशी करायची, कारण की स्वामी पुण्यतिथीला आपण जे उद्यापन करतो ते कधी असतं, सातव्या दिवशी असतं. सातव्या दिवशी आपली सांगता आणि उद्यापन होऊन जातं, पण आपल्याला दत्त जयंतीला तसं नसतं. दत्त जयंतीला आपल्याला कशा प्रकारे उद्यापन आणि सांगता करायची आहे, किती नैवेद्य दाखवायचे आहेत आणि नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे, नंतर उद्यापन कसं करता येईल त्याबद्दल संपूर्ण आजची माहिती असणार आहे व्हिडिओमध्ये. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायलाही विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपला जे 20 तारखेपासून म्हणजे 20 डिसेंबरपासून जे आपला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू झालेलं आहे ते आता आपलं असणार आहे 26 डिसेंबरपर्यंत. तर सगळ्यांना माहिती आहे की 26 डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे आणि आज आपल्या गुरुचरित्र ग्रंथाचा चौथा दिवस आहे. तर आता उद्या पाचवा दिवस म्हणजे रविवार आहे, सोमवारी सहावा दिवस येईल आणि दत्तात्रय जयंती जी आहे 26 तारखेला त्या दिवशी आपला सातवा दिवस असणार आहे. तर आता तुम्हाला सगळ्यांना सांगते की आपली स्वामी पुण्यतिथी जी असते उन्हाळ्यामध्ये त्यावेळेस जे पारायण असतं त्याची सांगता ही सातव्या दिवशी असते, त्याचा आणि सांगता आणि उद्यापन सातव्या दिवशीच होऊन जातं, समाप्ती होऊन जाते सगळ्या गोष्टी, म्हणजे नैवेद्य वगैरे जे काही असेल किंवा जे काही केंद्रामध्ये सामूहिक जो काही म्हणजे अन्नदान असतं तिचं त्या दिवशी सांगता होते सातव्या दिवशी. पण दत्त जयंतीला असं नाही आहे. दत्त जयंतीला आपल्या सगळ्यांना माहिती आहे दत्त जयंतीला खूप दत्तभक्त हे उपवास करत असतात, पूर्ण दिवस उपवास असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या दिवशी फक्त सांगता करायची आहे. म्हणजेच गुरुचरित्र ग्रंथाचे जे आपले शेवटचे अध्याय आहेत आपली सांगता समाप्ती जी आहे त्या दिवशीच करायची आहे. फक्त पूर्ण जे अध्याय आहेत सातव्या दिवसाचे ते पूर्ण वाचून घ्यायचे आहेत आणि आपला दत्त जयंतीच्या दिवशी केंद्रामध्ये किंवा तुम्हाला घरी आपल्याला दत्त जयंतीने दुपारी जो 12 वाजता ठीक 12 वाजता दत्त जयंती ही साजरी केली जात असते. दत्तांचा जन्म होत असतो, तो जन्मोत्सव साजरा केला जातो केंद्रामध्ये. तर तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये जायचं आहे. सकाळी तुम्ही जे पारायणाला बसले आहात किंवा जो तुमचा टायमिंग आहे दिवसभरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याचा ती वाचून घ्यायचं आहे, अध्याय पूर्ण वाचून घ्यायची आहे, समाप्ती करून घ्यायची आहे आणि पोथी हलवायची नाही, त्या दिवशी काही करायचं नाही, फक्त तुम्हाला वाचून घ्यायचं आहे आणि तुम्हाला केंद्रामध्ये जवळच्या दत्त जयंती साजरी करायला केंद्रामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यावरती तिथे आणि दिवसभर खूप तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दत्त जयंतीला दत्त भक्त हे आणि जे पारायणाला बसलेले आहेत, सर्वात महत्त्वाचं जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे त्यांनी सगळ्यांनी दत्त जयंतीला उपवास करायचाच असतो आणि ज्यांनी नाही केला ते पण करतात, करू शकतात, पण जे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले आहेत त्यांनी दत्तांना जे मानतात, दत्त भक्त आहेत त्यांनी दत्त जयंतीला उपवास हा करायचाच असतो. आणि उपवास कसा एकादशी सारखा दिवसभर करायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला तो सोडायचा असतो. आणि त्या दिवसभरामध्ये आपण आपल्या शरीराला झेपेल असं सगळं अन्न आपण खाऊ शकतो. म्हणजे ज्यांचे गोळ्या औषधं चालू आहेत ते खिचडी वगैरे किंवा दुसऱ्या काही गोष्टी उपवासाच्या खाऊ शकतात, चालेल. पण ज्यांना एकादशी सारखा उपवास म्हणजे तुम्हाला माहिती आहे जसं करायचं असेल तर म्हणजेच आपल्याला दिवसभरच उपवास पकडायचा आहे. तुम्ही त्याच्यामध्ये फलहार करू शकता, दूध, कॉफी, चहा सगळं घेऊ शकता. नंतर तुम्हाला जे काही दही ताक वगैरे घेताल ते पण घेऊ शकता. पण तुम्हाला जर नाहीच भूक कंट्रोल होते आहे, आपल्या शरीराकडे आधी लक्ष द्यायला हवं, कारण की आपल्या शरीराला जर भूक नाही सहन होते आहे, दत्त जयंतीला दिवसभर उपवास करायचा असतो, दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. उपवास सहन झाला तुम्हाला फलहार किंवा दूध, कॉफी, दही ह्याच्यावर तुम्ही राहू शकले तर ठीक आहे, नाही जर राहू शकले तुम्ही फळा म्हणजे जे आहे खिचडी वगैरे ते तुम्ही खाऊ शकता, पण आपल्याला दुसऱ्या दिवशीच उपवास सोडायचा असतो. तर आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दत्त जयंतीला फक्त आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचे पूर्ण जे अध्याय आहे शेवटचे ते वाचून घ्यायचे आहे, पोथी तिथेच ठेवायचे आहे जे सकाळ संध्याकाळ. आणि दत्त जयंतीला आपल्याला कुठलाही भाजी चपातीचा नैवेद्य दाखवायचा नाही आहे पोथीला. घरात जे बसतात त्यांना सांगते मी, पारायणाला बसले आहेत त्यांना, की भाजी चपातीचा उपवास दाखवायचा, कारण की आपण स्वतः उपवास करणार आहे दत्त जयंतीचा, त्यामुळे आपल्याला त्या दिवशी फक्त दत्त जयंती साजरी केली दुपारी 12 वाजता आपल्याला नैवेद्य दाखवायचा, तो म्हणजे उपवासाचा फलहार, एखादा फळाहार दाखवा, दूध दाखवा, दही साखर, दूध साखर दाखवा. नंतर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही वेफर्स असतील, फळं असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील, अशा प्रकारचे तुम्ही नैवेद्य त्या दिवशी दत्त जयंतीला पोथीला किंवा दत्त महाराजांना दाखवायचे आहेत. केंद्रामध्ये सुद्धा त्या दिवशी कोणती मांदियाळी नसते. दत्त जयंतीला सुद्धा केंद्रामध्ये फक्त केळी, वेफर्स, फलाहार, नंतर राजगिऱ्याचे लाडू जे उपवासाला चालतात त्याचाच प्रसाद त्या दिवशी केंद्रामध्ये भेटत असतो आपल्याला. दत्त जयंतीचा जन्मोत्सव साजरा केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा बिना उपवासाचे काही पदार्थ तिथे वाटले जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला उपवास करायचा आहे. आणि त्या दिवशी दत्त जयंतीला आपल्याला दत्तांना पोथीला आपल्याला उपवासाचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि दिवसभर उपवास करायचा आहे. सकाळ संध्याकाळ उपवासाचेच तुम्हाला पदार्थ पोथीला दाखवायचे आहेत, आरती करायची आहे 2 टाइम. आणि तुम्हाला जर जवळपास केंद्र असेल तर दत्त जयंतीला ठीक 12 वाजता केंद्रामध्ये जा, दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो, खूप छान उत्सवात केला जातो, तिथे तुम्ही उपस्थित राहू शकता. त्याचबरोबर आता आपल्याला उद्यापन कधी करायचं आहे, तर उद्यापन म्हणजेच काय, आपले अध्याय वाचून झाले गुरुचरित्र ग्रंथाचे 7व्या दिवशी सांगता झाली, तर उद्यापन म्हणजे आपण ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी म्हणजे आता आपल्याला कधी बुधवारी म्हणजेच आपली 26 तारखेला 26 डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि त्या दिवशी फक्त सांगता आणि 27 तारखेला बुधवारी म्हणजे 27 डिसेंबरला सप्ताह सांगत आहे, सत्य दत्त पूजन दिलेलं आहे बघा कॅलेंडरमध्ये तुम्ही बघू शकता. त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. आता उद्यापन करताना सकाळी आपल्याला लोका सुचिरभूत व्हायचं आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, पोथी हलवायची नाही, पोथी तिथेच ठेवायची आहे. सकाळी सगळं स्वच्छ देवपूजा वगैरे झाली, सगळं झालं की आपल्याला तुम्ही तुमच्या स्वइच्छेने यथाशक्ती नैवेद्य बनवू शकता. तसं तर आपल्याला पुरणाचाच नैवेद्य त्या दिवशी करायचा असतो, पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असतो पोथीला. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्तांना प्रिय, स्वामींना प्रिय अशी घेवड्याची शेंग, कोणी श्रावणी शेंगा म्हणतं, कोणी वालाची शेंग म्हणतं, तर त्याची भाजी ही दाखवायचीच आहे आपल्याला त्याच्यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही पुरणाचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचाच आहे पोथीना. आणि जर तुम्हाला समज तुम्ही जॉबवाल्या गृहिणी आहेत किंवा नाही शक्यतो त्या दिवशी तुम्हाला पुरणाचं नैवेद्य करणं, तर तुम्ही काय करायचं आहे, साधं चपाती करा, घेवड्याची शेंगाची भाजी, वरण भात, एखादा खीर किंवा गोडाचं काहीतरी नैवेद्य तुम्ही दाखवू शकता त्या दिवशी. असंही यथाशक्ती तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण जमलं तर पुरणाचाच नैवेद्य आणि त्याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी, श्रावणी शेंगाची भाजी जी असते ती तुम्ही दाखवायचीच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता तुम्हाला नैवेद्य किती दाखवायचे आहेत, तर तुम्हाला नैवेद्य तुम्हाला सांगते, तुम्हाला 4 नैवेद्य दाखवायचे आहेत. जे घरी पारायणाला बसले आहेत त्यांच्यासाठी सांगते आहे. केंद्रात जे बसतात त्यांना काही नैवेद्य दाखवायची गरज नसते. केंद्रामध्ये सगळंच ऑलरेडी तिथे नैवेद्य वगैरे सगळं तिथे सेवेकरी दाखवतात आणि तो प्रसाद सगळ्यांना पुन्हा मानदेणी म्हणून वाटला जातो. पण जे घरामध्ये पारायणाला बसले आहेत त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही 4 नैवेद्य काढायचे आहेत आणि सर्वप्रथम तुम्हाला नैवेद्य आणि 10:30च्या आरतीच्या अगोदरच तुमचा नैवेद्य तयार झालेला पाहिजे. 10:30च्या आरती झाली की तुम्हाला नैवेद्य आणि 10:30च्या आरतीच्या अगोदर 4 नैवेद्य तुम्हाला पोथीसमोर मांडून ठेवायचे असतात आणि मग तुम्हाला आरती करायची असते 10:30ची. त्याच्यामुळे लवकर सकाळी उठायचं आहे. उद्यापना दिवशी आपल्याला एक दिवस लवकर उठा. 7 दिवस खूप आपण मनोभावे श्रद्धेने पारायण केलेले आहे, दत्त महाराजांची पूजा अर्चा केली आहे, सेवा केली आहे. फक्त अजून एक दिवस म्हणजे 8वा दिवस आपल्याला लवकर उठायचं आहे, नैवेद्य तयार करायचा आहे, कारण की दत्त महाराज त्या दिवशी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या घरी येऊन तो नैवेद्य ग्रहण करतातच. त्याच्यामुळे आपल्याला तो नैवेद्य खूप मनोभावे श्रद्धेने तो तयार करायचा आहे. त्या दिवशी 4 नैवेद्य तुम्हाला सांगितले पोथीला दाखवायचे आहेत 10:30च्या आरतीच्या अगोदर. तर तो पहिला नैवेद्य दाखवायचा तो म्हणजे दत्त महाराजांचा नैवेद्य असतो पहिला. दुसरा म्हणजे तो आपल्याला दाखवायचा कुलदेवता जी आपली आहे कुलदेवी, त्यांचा नैवेद्य दाखवायचा काढायचा असतो. आणि तिसरा नैवेद्य तो असतो तो म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा. आणि चौथा नैवेद्य जो आहे तो म्हणजे आपल्या पोथीला गुरुचरित्र ग्रंथाची जी पोथी मांडली आहे घरामध्ये त्याला दाखवायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला 4 नैवेद्य ठेवायचे असतात. तुळशीपत्र सगळ्यांवर ठेवायचं आहे आणि प्रत्येकावरती पाणी ओवाळून ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हे 3 वेळेस म्हणायचं आहे. आणि तुम्हाला पाणी ठेवायचं आहे पहिला चौघा चारी नैवेद्याला 4 तुम्हाला पिण्याचे लोटे किंवा ग्लास ठेवायचे आहेत आणि तिथे आरती करायची आहे 10:30ची.
त्याच्या आरतीमध्ये तुम्ही गणपतीची, देवीची, दत्तांची, स्वामींची आणि गुरुचरित्र ग्रंथाची जी शेवटी दिलेली आहे आरती ती पण तुम्ही त्या दिवशी करू शकता. अशा प्रकारे तुमचं उद्यापन होईल. आता उद्यापन इथेच थांबत नाही, तर त्या दिवशी तुमची जर म्हणजे असे म्हणतात की उद्यापन कधी होतं, ज्यावेळेस तुम्ही अन्नदान करता, तुम्ही काहीतरी दान करता त्या दिवशी, त्यावेळेस त्या पारायणाला उद्यापनाला अर्थ आहे आणि तो पूर्णत्वाला जातो असं मानलं जातं. तर त्या दिवशी तुम्ही एक सवाष्ण आणि जे जोडपं म्हणतात, जोडपं तुम्ही एक नवरा बायको जे जोडपं आहे ते तुम्ही घरात जेवू घालू शकता. नाहीच भेटलं, कोणी यायला तयार नाही झालं तर तो एक सवाष्ण स्त्री तुम्ही जेवू घालू शकता, तिची ओटी भरायची आहे तुम्हाला. आणि ज्यांच्यासोबत जर कोणी आलं असेल जोडपं तर तुम्ही त्यांना टावेल टोपी पण देऊ शकता आणि त्या स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि ठीक दुपारी 12 वाजता दत्त जन्म झाला, म्हणजे दत्त जन्म आपला 26 तारखेला होऊन जातो, सॉरी. आणि उद्यापनाच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही, पण तुम्हाला तोपर्यंत उपवास सोडायचा नाही. जर तुम्ही जोडपं जीव घालणार असाल, स्त्री कुलस्त्री म्हणजे एखादी सवाष्ण जीव घालणार असाल तर तुम्ही तोपर्यंत उपवास सोडायचा नाही आहे, जो आदल्या दिवशी धरलेला आहे दत्त जयंतीचा. आधी स्वामींचा सगळ्यांचा नैवेद्य काढून घ्यायचा, जी सवाष्ण जोडपं बोलवलं आहे त्यांना जेव घालायचं, त्यांना तेवढंच मान, कारण की ते दत्तांचाच अवतार म्हणून आपल्याला त्यांना मान सन्मान द्यायचा असतो, त्यांना कुठेही काही त्रास होईल असं करायचं नाही आहे. तर त्यांना बरोबर यथाशक्ती त्यांना तुम्हाला जे होईल ते नैवेद्य तुम्ही करा, पोथी 4 नैवेद्य दाखवा आणि जे घरात बोलले आहे जोडपं किंवा कुलस्त्री त्यांना सुद्धा तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर नाहीच तुम्हाला भेटलं, जोडपं पण नाही भेटलं, कुठली कुलस्त्री पण यायला तयार नसेल तर तुम्ही काय करा, गोरगरिबांना तुम्ही दान करा त्या दिवशी, तेही चालेल. तर तेही शक्य नसेल तर तुम्ही काय करा, केंद्रामध्ये जी तुम्हाला अन्नदान सेवा त्या दिवशी असते, म्हणजे महाप्रसाद ठेवला जातो केंद्रामध्ये, तिथे तुम्ही दान करा. तुम्ही त्या तुमच्या तुम्हाला जे काही दान करा तिथे पण जेवण म्हणजे जे मसाले भात किंवा शिरा हे जो पदार्थ महाप्रसादामध्ये असतो त्याच्यासाठी जे काही साहित्य लागते त्याच्यामध्ये तुम्ही दान करा. तिथे हजारो भाविक तिथे तो अन्न ग्रहण करत असतात, त्याच्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही दान करू शकता. प्रसाद दान करा त्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये, चालेल, पण जो गरजवंत आहे त्याला सुद्धा दान करू शकता. तर जेव्हा दान करतो त्यावेळेस त्या पारायणाला सांगितल्याप्रमाणे आपल्या उद्यापनाला हे पूर्णत्व प्राप्त होतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे हे उद्यापन आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि त्या दिवशी आपल्याला पोथी हलवायची नाही आहे, लगेच दिवसभरात सगळं दिवसभर तिथे पोथी ठेवायची आहे. आणि तुम्ही 8व्या दिवशी रात्री किंवा 9व्या दिवशी सकाळी तुम्ही ती पोथी हलवून घ्या. काय करा, हळद कुंकू सगळ्यांना वाहून घ्यायचं आहे. आधी अगोदर दिवा चालूच ठेवायचा, दिवा लावायचा, धूप लावायचा, हळद कुंकू पोथीवर स्वामींच्या फोटोवर, दत्त महाराजांची मूर्ती फोटो काय ठेवला असेल त्याच्यावर तुम्हाला फूल हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि दत्तांना मनोभावे श्रद्धेने तुम्हाला विनंती करायची आहे. म्हणायचं आहे की दत्त महाराज या 7 दिवसामध्ये किंवा उद्यापन सांगता करताना काही चूक भूल झाली असेल तर नक्कीच माफी असावी. यथाशक्ती मी भोळ्या भाबड्या पद्धतीने जे काही मला नियम माहिती होते त्या नियम सांभाळून मी हे पारायण पूर्ण केलेलं आहे. आणि जी काही मी माझी इच्छा व्यक्त केली आहे ती इच्छा पण माझी पूर्ण व्हावी आणि पारायण वाचताना करताना किंवा 7 दिवसामध्ये काही चूक झाली असेल तर माफी असावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची दत्त महाराजांना आणि तुम्हाला तिथे ती पोथी उचलून घ्यायची आहे. पोथी उचलल्यावरती अशा ठिकाणी ठेवायची आहे की जिथे कोणी हात लावणार नाही, सारखी शिवता शिवत लागालाग होणार नाही, कारण की ती जी पोथी आहे ती एवढी पवित्र आहे, ती म्हणजे एवढी ती म्हणजे ती पोथीमध्ये असं म्हणतात की गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीमध्ये दत्तांचा वास असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या पोथीला सारखी शिवता शिवत हात लावायचा नाही आहे. एका स्वच्छ कपड्यामध्ये घेऊन ती गुंडाळून आपल्याला एका चांगल्या ठिकाणी ती ठेवायची आहे, आपल्याला जिथे लागालाग होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ती सांगता करायची आहे. कोणी घरामध्ये पोथी वाचताना पारायणाला बसले असाल, तुम्ही कलश मांडला असेल तर त्या पाणी तुम्ही नारळ काढून घ्यायचा आहे, फोडून प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करायचं आहे घरातल्या व्यक्तींनी. त्याचबरोबर जे कलशामध्ये पाणी असेल ते पाणी घरामध्ये शिंपडून घ्या, कारण की 7 दिवसाची जी ऊर्जा आहे, पॉझिटिव्हनेस आहे, जो गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचला आहे त्या पाणी तिथे कलश मांडलेला असताना ते सगळं त्याच्यामध्ये थोडंफार तिथे ऊर्जा निर्माण झालेली असते त्या पाण्यामध्ये, ते पाणी सगळं घरात शिंपडायचं आहे. तुम्हाला उरलेलं पाणी तुम्ही तुळशीला किंवा झाडांना ओतून देऊ शकता. जे काही बाकीचे साहित्य असेल, पानं फुलं, ते तुम्ही निर्माल्याला टाकून देऊ शकता. अशा प्रकारे पूर्ण सांगता करायची आहे, कुठेही चुकायचं नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, जे 4 नैवेद्य दाखवणार आहात तुम्ही घरामध्ये आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आता तुम्ही जर गाय भेटली तर गाईला पण त्यातला एखादा नैवेद्य दाखवू शकता, खाऊ घालू शकता. 4 नैवेद्यामधला एक नैवेद्य तुम्ही ग्रहण करा. नाहीच कोणी आलं म्हणजे कोणी भेटलं, गाय वगैरे नाही भेटली तुम्हाला, गोशाळेमध्ये पण आजकाल खाऊ घालू देत नाहीत अन्न वगैरे असं काही, त्याच्यामुळे नाहीच काही भेटलं आपल्याला त्या दिवशी ते 4 अन्न म्हणजे गाईला देण्यासाठी गाय नाही भेटली तर एक नैवेद्य तुम्ही ग्रहण करा. एक नैवेद्य त्याच्यामधलं आपल्या घरात जे काही सासू सासरे असतील किंवा मुलं असतील त्यांना द्या, मिस्टरांना एक द्या. अशा प्रकारे ते 4 नैवेद्य तिथेच तुमचे संपून जातील. तुम्ही स्वतः ग्रहण केला तर अतिउत्तम, पण बाहेर कोणाला तो देऊ नका नैवेद्य. 4 नैवेद्यापैकी कुठलाही नैवेद्य बाहेर द्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे हे उद्यापन आहे आणि अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची सांगता उद्यापन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दत्त जयंतीला आपल्याला उद्यापन करायचं नाही आहे. त्या दिवशी सगळ्यांचा उपवास असतो दत्त भक्तांचा, आणि गुरुचरित्र वाचनाला जे बसले आहेत त्यांनी नक्कीच आपल्याला उपवास करायचा आहे त्या दिवशी न चुकता. त्याच्यामुळे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उद्यापन करून 4 नैवेद्य, आरती, सवा तुम्ही जर कोणी बोलवलं जेवायला त्यांनी जेवण करून गेल्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या सगळ्या शंकेचं निरसन झालेलं असेलच, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेलच आशा करते. आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.